गमतही नाही बिचारी बाई गेली तर. ऐकतच नाही, जिद्दीपणाच लय करते. लढायला लागली का लढायलाच लागते. चला आज पाळणा गिळणा धुवा लागते. ते ते पिशवी उचलून घे जो बाई, ती पिशवी उचलून घे जो तिथून. आणि त्याच्यातलं जे आहे ना किराणा, तो आपल्या ह्या कपाटात आणून ठेवून देजो. ह्या कपाटात ठेवतो ते तशीची तशीच.
हा. मग हे जॉली विदेशी ओळखतात. विदेशात जॉली ओळखतात मग.
हा.
भारतातले काय माहिती एवढं विदेशात ओळखतात.
हा. काय कल्ला करते ना ते घरात. अरे रे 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 रे.
मला लयच आवडलं ह्या गाण्यावर इंग्लिश
आत्ता झोपते ते, शाळेपर्यंत नाही जात गाडीवर. हे शाळेपर्यंत पोहोचत नाही तर तिला झोप लागते.
झोपले असं ते.
कारण की ते औषध दिल्याच्या तिला झोप आली तिला, म्हणून एवढी चिडचिड करून राहिली ते, लढून राहिली होती.
हम्म.
औषध लेकराले कायची दे, लवकर गुंगावते लेकरू, झोप येते. लयच आकात वाटून राहिला घरात, काय करावं काही समजून नाही राहिला. सगळा गयाटा गयाटा, कसं उचलायचं काय करायचं. उद्याची गोकुळाष्टमी, लगेच पोळा. अ अश्विनी बोल, झाले का काम? काल तुझा नंबर सेव्ह केला मी व्हॉट्सअपवर. काही नाही, आताच निकी गावले गेली. निकिता आली होती दवाखान्यात, तर मग आताच गेली म्हणून बसली थोडीशी.
दोन तीन दिवस झाले आली होती. हा, थोडंसं काही तिची तब्येत बरी नव्हती, तर मग आत्ताच गेली, पाच मिनटं झाले. तर म्हणून म्हटलं बसा थोडा वेळ. बद्दल खूप आहे, पाऊस येते का काय माहीत. पाऊस चालू आहे काय पुण्यात? पाऊस आहे काय? बाबू काय करत आहे? नाही, जेवण नाही झाले. नाश्ता झाला आणि की नाश्ता करून गेली ना. हाव काय? तुझं झालं का जेवण?
आई भाऊच्या धक्क्यावर यांची अशी तोंड पण कोणाला आनंद होतो ते.
हा, राधिका आहे ना, बसते इथं. काका गेलते ना राधिकाले आणाले. हाव काय? नाश्ता झाला. जेवण वेळानं होते, एक दीड वाजता. आवाज द्या. कोणाला आवाज देऊ? राधूले? ते लाईव्ह वर समोर येत नाही ना. राधिका म्हणते, आई मी तू लाईव्ह चालू करतो तर मला नको बोलत जाऊ. <laughs> ते लाईव्ह वर समोर येत नाही. <laughs> चांगला नाही लागत म्हणते लाईव्ह. कोणी पाहिजे म्हणते आई, तर मग चांगला नाही लागत म्हणते. लपून ये म्हणा, लपून ये म्हणते व.
उद्या कसं आहे?
ताई म्हणते लपून ये म्हणते. ये एक वेळा ये ये. ताईचा कोणी नाही आज लाईव्हले. काय म्हणता म्हणा ताई.
काय म्हणता ताई?
लगेच जा म्हणा. <laughs> जशीची तशीच आहे. जाडी झाली उलटी. <laughs> जाडी झाली पहिलेपेक्षा, लठ्ठ झाली. चल जो पुढच्या वर्षी जाऊ वैष्णोदेवी. काका म्हणत होते पुढच्या वर्षी जाऊ म्हणे जानेवारीत. हा हा हा, करतो करतो. हा हा, लाईव्ह झाल्यानंतर हा हा करतो. वैष्णोदेवी जाऊ म्हणे कपिल भाऊ आणि आपण. चल जो, फक्त वैष्णोदेवीच जाणार आहोत आता. आता बाकी गाव काही जाऊ नये, दिल्ली बिल्ली आग्रा गिग्रा काही पाहू नये.
काही मजा नाही तिथं.
हा हा, आपणच जाऊ म्हणते. बाकी मी, काका, बाई आणि जवाई, कपिल आणि काजल, तुम्ही दोघं ये जा. जास्त जण नाही. बस कुन्नू मनाली यावेळेस ना, कुन्नू मनाली आणि वैष्णोदेवी बस.
चलशील ना? येशील ना तू? हा चल जो बाबू तोपर्यंत अधिक एक वर्ष त्याच्या अंगाहून चाललं जाते. हा नक्की जाऊ. नक्की नक्की, काका तर जाणारच आहे. निकिताचं बाळ लहान राहते, निकिताले नाही नेणार आहे. काका, मी, राधू, आजी घरी. खर्च अजून सांगितलं. आता मागं आपण लय गाव फिरल्याच्यानं आपल्याला जास्त खर्च आलता. पंजाब, दिल्ली, आग्रा हे फिरल्याच्यानं आपल्याला जास्त खर्च आलता ना. आता फक्त आपण वैष्णोदेवी आणि कुल्लू मनाली बस. पहिले वैष्णोदेवीचं दर्शन घेऊ. हा आणि कुल्लू मनाली जाऊ. त्यावेळेस कुल्लू मनाली जाणं नाही झालं ना, तर आता जाऊ यावेळेस ना. कपिल सांगतेस ना. आता सध्याच नाही, पण जानेवारी, आता यावेळेस ना आपण जानेवारीच्या तीनला गेलो होतो, आता थोडं लेट जाऊ. निकूची डिलिव्हरी होऊन जाते मग जाऊ. आई राहते तिच्यापाशी घरी. तुझ्या बाळही मोठा होऊन जाते. तीन साडेतीन वर्षाचा हो तीन वर्षाचा होऊन जाते पूर्ण. जाऊ मग मस्त. खूप जण जास्त नेले तर जास्त डोक्याला ताप होते. कमी जण गेले तर चांगलं पद्धतशीर जाणं, दर्शनही पद्धतशीर होते आणि येणंही होते. आपण आता असं करू. शामभाऊ गेले का कामावर? पाऊस आहे का पाऊस? पुण्यात पाऊस आहे काय? काहून घरी? तब्येत नाही का बरी? पाऊस आहे ना आमच्या इकडे सध्या बंद आहे, पण येऊ शकते. तब्येत नाही का भाऊची चांगली? श्यामभाऊची तब्येत नाही का चांगली?
मुरमुरे फुटाणे. घे घर
चांगली आहे. हा, चांगलीच पाहिजे. काय करतो. आमच्या सर्वेच्या तब्येता चांगल्या आहे, फक्त निकिताचीच बरी नव्हती, तेच आली होती दवाखान्यात जासाठी. आज जाणार नाही मी संध्याकाळी काजलच्या घरी. संध्याकाळी जाईन काजलच्या इथं. खूप दिवस झाले गेली नाही, तर आज जाणार आहे. आता आज रविवार असून काका ड्युटीवर गेले. मीटिंग आहे, ह्या लाडक्या बहिणीच्या मीटिंगा चालू आहे त्याच्या ऑफिसले. हा, जाईन ना संध्याकाळी. तू भरला का फॉर्म लाडक्या बहीणचा? आले का पैसे? आमचं तर जमलंच नाही, चालतच नाही आमचं भरणं, आम्ही भरलाच नाही. निकीनं भरला आता इथं येऊन. हाव का? इकडे तर खूप बायाचे आले पैसे. हाव का? इकडे आले, खूप जणीचे आले पैसे, पण आम्ही फॉर्म भरला नाही, आम्हाला चालतच नाही ना. निकीचा भरला आता, दोन तीन दिवस झाले इथं होती तर. आता काय माहीत. काकाच्या ऑफिसलेच भरला. काकाच्याच मॅडमच्या इकडून भरून घेतला. येतील पैसे, पुढच्या महिन्यात येतील. बाई फॅन लावू, बाई फॅन लावू. फॅन. पाऊसही येऊन राहिला तरी गरमी खूप होत आहे.
मी चालली हा तिकडे आता. स्वयंपाक करतो, गोळी आज.
हा, अजून सांग, कसं काय?
पाहून घेऊन पोरं. पोरं लागलं.
खोल एक चॅनल यूट्यूबवर. पाहिला का काजलचा चॅनल सर्च करून? आता सध्याच तर नसन येऊन राहिला सर्चिंगवर, नवीनच आहे ना तिचा. तू खो चालू कर एखादा चॅनल. पण करता करता मोठा. खूप बद्दल आली, पाऊस येतेच वाटते आता. नंतर करतो तुले व्हिडिओ कॉल. सांग मग अजून.
कसं काय? व्हिडिओ पाहिली का अश्विनी? व्हिडिओ पाहिली? काल काकासोबत व्हिडिओ केला. काकाचा फोन आला.